नमस्कार, मी संगीता, संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी पहिल्यांदा दाखवली कढई डायरेक्ट गॅसवर ठेवलेली आहे. चला मग आपल्याला काय बनवायचे, कढई तर गॅसवर ठेवलेली आहे. याच्यात मी दोन तीन चमचे, छोटे चमचे आहेत, तेल टाकून घेते. तेल अगदी छान तापून द्यायचं आणि तापलंच तेल आपलं पाहूया, कारण की तेल मी उगाच थोडंसं टाकलं. याच्यात टाकूया आपण मोहरी. मोहरी अगदी छान पद्धतीने तडतडून देणार आहे. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल ना, काय बनवणार आहे. मोहरी जिरी टाकली, अवघा कांदा बी टाकला. इथं मोठा एक कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा बी आपल्याला अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचा आहे, म्हणजे जास्त बी नाही, थोडासा कच्चापणा त्याचा दूर करायचा आहे आपल्याला. आता काय दाखवणार आहे हे पुढे तर तुम्हाला कळणारच आहे, तोपर्यंत तुम्ही बघा मी काय बनवते. इथं घेतले गाजर, एक गाजर होतं तेवढं किसून घेतलेलं आहे बघा, स्वच्छ त्याची साल काढून धुवून अगदी व्यवस्थित किसून घेतलेलं आहे. आता हे गाजर टाकले, किती कलरफुल दिसते बघा, व्हाईट आणि गाजराचा कलर किती सुंदर दिसतोय, गाजरी कलर. इथं टाकला कढीपत्ता. कढीपत्ता मी पण तसा नाही टाकणार, पूर्ण कढीपत्ता अगदी छोटा, म्हणजे कसं आहे चिरून टाकणार आहे. कढीपत्ता आपण काढून टाकतो, तो काढून न जा टाकता पोटात गेला पाहिजे, कारण की कढीपत्ता हा खूप म्हणजे पौष्टिक असतो आणि बरेच फायदे असतात त्या कढीपत्त्याचे. हे बघा, अगदी छोटा छोटा कट करून मी त्याच्यात टाकून देणार आहे. इथं टाकला आहे आपण कढीपत्ता. आणि खरं सांगू का, ही रेसिपी म्हणजे अगदी तोंडात जर घातली ना, एक वेगळंच हे होतं. इथं आलं लसणाची पेस्ट वाटून घेतलेली आहे बघा, आलं लसूण आणि मिरच्या. आता ही सुद्धा आपण त्याच्यात दोन तीनच मिरच्या घेतल्या होत्या, हे सुद्धा टाकून देऊया. आणि ती मिरच्याचं ठेचा बी चांगला परतून घेऊया बघा, अगदी छान. म्हणजे कसं आहे, आल्याचा कच्चापणा आणि लसणाचा आणि मिरचीचा हा दोन्ही त्याच्यातून परतून निघेल, कच्चापणा दूर होईन आपला. अशा पद्धतीने आपल्या संपूर्ण हे भाजून घ्यायचे बघा, अगदी छान परतून परतून घ्यायचे. तुम्ही अशी रेसिपी केली का हो कधी, नक्कीच मला सांगा. आणि तुम्ही आहे ना अशी करून पहा आणि मग बघा. अजून तर तुम्हाला बघायची आहे मी काय बनवणार आहे, एवढी पौष्टिक हेल्दी हाय ही रेसिपी, खूप छान. इथं सफेद तीळ घेतलेत, हे बी पूर्ण मी टाकून घेते बघा. चांगला दीड चमच्याचं माप घेतलेले आहे, हे सुद्धा टाकून दिलेले आहेत.
आणि खरं सांगू का, पोरं काय असं खात नाही, मग असं केलं की पोरं आवड खातात. इथं टाकली मुठभर कोथिंबीर. म्हणजे त्या पोरांना ज्या भाज्या लागतात त्यासुद्धा त्यांच्या शरीरात भेटतात, सगळे विटॅमिन वगैरे सगळं भेटतं त्याच्यात आणि पोरं आवडीने खातात. तुम्ही तसं करा बरं, नाही खाणार पोरं. इथं चवीनुसार मीठ टाकून घेते. आपल्याला जेवढं लागतं आपण तेवढं टाकायचं मीठ. म्हणजे कसं आहे, आपल्या जेवढ्या वस्तू आहे तेवढ्याच्या मापात टाकलं म्हणजे काय प्रॉब्लेम नाही होत. आणि मीठ कसं आहे, मी परफेक्ट टाकणार, अजिबात आळणी खारट अजिबात होणार नाही. अंदाज ते अंदाज. हे बघा, अगदी छान परतलं आहे. इथं घेतली एक वाटी गव्हाची पिठाची, अजून एक वाटी भरण तीसुद्धा आपण टाकून घेऊया. हो का, म्हणजे थोडी थोडं पीठ उरलं ते टाकून द्यायचं. म्हणजे दोन वाट्यांचा माना, अगदी मेजरमेंट व्यवस्थित आहे. तुमच्या घरीसुद्धा तुम्ही जेवढी माणसं असेल तेवढ्या मापाचं. इथं अर्धी वाटी रवा घेतला आहे, बारीक घेतलेला आहे. तुम्ही जाड घ्या किंवा बारीक घ्या, तसं काही प्रॉब्लेम नाही आहे. माझ्याकडं बारीक रवा होता तो मी अर्धी वाटी घेतलेली, जास्त बी नाही, अर्धीच वाटी घेतलेली. इथं टाकणार आहे आपण त्याच्यात दोन अंडी. बघा आता या अंड्यांची कमाल. आता अजूनही तुम्हाला कळालं नसेल की मी काय बनवणार आहे. हे बघा किती छान वाटतंय ना, किती छान सुंदर दिसतंय. आता हे पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचे आणि आपल्याला जसं पाणी लागन तसं आपण टाकायचे बरं का. असा हा गव्हाच्या पो पिठापासून पौष्टिक नाश्ता आहे बघा. इथं टाकली थोडीशी हळद, इथं टाकले अर्धा चमचा धना पावडर, म्हणजे दुसरे कोण, आणि इथे टाकले अर्धी मिर अर्धा चमचा बेडकी मिरची पावडर. ही मिरची काही तिखट नसती आणि तिखट तर आपल्याला बनवायचंच नाही आहे. इथं अर्धा चमचा मटण मसाला, बस. आता याच्या विरुद्ध दुसरं काही नाही बघा. असं मिक्स करून घ्यायचं अगदी. आणि कलर बी एवढा छान दिसतोय, खूप छान दिसतोय मैत्रिणी. हा नाश्ता हेल्दी नाश्ता गव्हाच्या पिठापासून अगदी पौष्टिक. अहो तुमची पोरंसुद्धा न खाणारी हे खाणार बरं का, असा हा नाश्ता होतो.
हे बघा, असे लेवलचं ठेवायचं आपल्याला, जास्त घट्ट बी नाही, जास्त पातळ बी नाही, अगदी मापात अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ तयार करायचं आहे. आणि आता आपण रवा टाकलेलाच आहे त्याच्यावर, त्याच्यात टाकला आहे म्हणजे आपण पाच मिनटं झाकण ठेवूया, साईडला ठेवूया. चला तोपर्यंत इकडं तवा बी तापलाय का पाहूया आपण. हा तवा अगदी छान तापलेला आहे. आता मी इथं साधारण तेल, तेल बी काही एवढं लागत नाही आहे, उगाच साधारण लागतं. आणि कसं आहे, चपात्या खायला माणूस कंटाळला तर अशा पद्धतीने तुम्ही ही गव्हाच्या पिठाची दिरडी नक्कीच करा, खूप आवडीने खातील आणि खूप हेल्दी पौष्टिक असं लहान मुलांसाठी बी खूप छान आहे. आणि हे जर खाल्लं तर अगदी तोंडाला चवच येणार बघा, एवढी छान लागतं, खूप म्हणजे खूप छान की तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकता, चहासोबत खाऊ शक खाऊ शकता, तुम्हाला वाटलं ना कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता. व किती छान झाले. आणि असं नाही की ते निघत नाही, अगदी पटापट निघतात बघा. चला आता इथं एक मिनिट आपण आहे ना त्याच्यावर थोडंसं तेल टाकून झाकण ठेवूया. असं वरून साधारण नकळत तेल टाकायचं आणि झाकण ठेवून द्यायचं आणि बघायचं बघा किती छान बघा वरून बी झाले आणि असं सुरकणी निघणार ते, असं नाही. हे बघा असं साईडला बी कलथा लावला नाही, पटकनी निघाल. बघा आजची रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्कीच एक लाईक एक शेअर करा, माझे व्हिडिओ शेअर करीत जा, कमेंट द्या मला कशी वाटली आजची रेसिपी नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये मैत्रिणी. हे बघा किती छान वाटतंय, वाटतंय ना छान एकदम मस्त. अशीच आता पटापट आपली करून घ्यायची बघा आणि खूप झटपट होतात, अजिबात टाईम लागत नाही. तुम्हाला जर वाटलं मोठं करूशी वाटलं मोठंही करता येईल, छोटं वाटलं तर छोटंही करता येईल, तसं काही नाही आहे की असं नाही ते मोठं केल्यावर तुटन, अजिबात ते तुटत नाही काय नाही, अगदी पटापट निघतात.
हे बघा किती मस्त आणि जाळी बी बघा किती सुंदर पडती. हे असं लाईटली तेल टाकायचं थोडंसं आणि पुन्हा आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता मी इथं तुम्हाला दोन करून दाखवणार आहे, बाकीचे नंतर करणार आहे. पहा बघा किती खरपूस भाजले, कलर बी किती छान आलाय. वाटतात ना छान मैत्रिणींनो. बघा आजचा नाश्ता तुम्हाला कसं काय वाटतो, हा हेल्दी पौष्टिक नाश्ता मैत्रिणींनो असा करून द्या तुमच्या मुलांना आणि खाऊ दे त्यांना. खूप छान, अगदी कसंही दाबात तर तुटणार नाही आहे हो का, मऊ लुसलुशीत. चला मग उद्या असाच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.